नाही, मी एक कुबड्याची गरज नाही. मी असं म्हटलं होतं की बा आम्हाला संख्याबळ आमच्याकडे आमचं भरपूर आहे, पुरेसं आहे. त्यामुळे आम्हाला अशी आज परिस्थिती नाही की आम्हाला कोणीतरी दुसरं घेतल्याशिवाय सरकार बनत नाही, आमचं आमचं महापौर बनत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी नाही. आणि म्हणून मी म्हटलं की इथे कुबड्यांची आम्हाला गरज पडणार नाही.
नाशिक महानगरपालिकेच्या महापौरपदी भारतीय जनता पार्टीच्या हेमगौरी आडके यांची तर उपमहापौरपदी शिवसेना शिंदे गटाचे विलास शिंदे यांची एकमतानं निवड झाली आहे. भारतीय जनता पार्टी महापालिकेमध्ये स्पष्ट बहुमत असताना देखील राज्यामध्ये असलेल्या युतीचा धर्म पाळत शिंदे गटाला सत्तेत सहभागी करून घेण्यात आलं असून मंत्री गिरीश महाजन यांनी कुणाच्याही कुबड्या घेणार नाही असं स्पष्ट केलं असतानाही अचानक आज शिंदे गटाला सत्तेत घेतल्यानं गिरीश महाजन बॅकफूटवर गेल्याची चर्चा महापालिका परिसरामध्ये सुरू होती. सत्तेत शिंदे गट सामील झाल्यानं आता सर्व समित्यांचं गणित बदलणार असून अनेक ठिकाणी आता भाजपच्या नगरसेवकांना काही पदांवर पाणी सोडावं लागणार आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.